आपला व्हॉट्सअप ग्रुप आणि फेसबुक पेजवर आक्षेपार्ह मेसेज शेअर होणार नाहीत याची काळजी सर्वांनी घ्यावी. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सोशल मीडियाचा योग्य वापर करावा. मिरज शहर पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक. वादग्रस्त मेसेज शेअर केले जाऊ नयेत, तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आणि फेसबुक पेजवर आक्षेपार्ह मेसेज शेअर होणार नाहीत याची काळजी सर्वांनी घ्यावी. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सोशल मीडियाचा योग्य वापर करणं गरजेचं आहे. मिरज शहर पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. सध्याच्या चालू घडामोडींच्या अनुषंगाने शांतता समिती सदस्यांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या. तसेच कोणतीही चुकीची गोष्ट निदर्शनास आली तर तत्काळ पोलिसांना कळवावे असे आवाहन पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केले. तर मिरज हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेलं शहर आहे. या शहरात सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने एकत्र राहतात. मिरजेत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहील असा विश्वास शांतता समितीच्या सर्व सदस्यांनी यावेळी व्यक्त केलाय. यावेळी मिरज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, सामाजिक कार्यकर्ते गजेंद्र कल्लोळी, विलास देसाई, अशोक कांबळे, श्वेत पद्म कांबळे, अरविंद कांबळे, अजगर शरीक मसलत, निहाल शरीक मसलत, चंद्रकांत मैगुरे यांच्यासहित शांतता कमिटी सदस्य आणि सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान मिरजेतील मोहरम डॉल्बीमुक्त साजरा करण्यासाठी मोलाची भूमिका बजावणारे अजगर शरीक मसलत यांचा पुष्पगुच्छ देऊन पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी सत्कार केला.
आज मिरज उपविभागीय कार्यालय येथे डी वाय एस पी साहेब व पी आय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शांतता कमिटीची मिरज शहरामध्ये बैठक पार पडली. या बैठकीस मिरज शहरातील सामाजिक संघटनेचे प्रमुख पदाधिकारी, राजकीय पुढारी यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. जो प्रकार विशाळगड येथे झाला त्या प्रकाराच्या अनुषंगाने ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आम्ही सूचना अशी मांडली की तरुण वर्गाने कुठेतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होताना थोडं सावधानीनं व्यक्त व्हावं आणि आपल्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा मेसेज गैरप्रकार इतर समाजाच्या भावना दुखावतील असा मेसेज व्हायरल करून कुठेतरी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आपल्या माध्यमातून होऊ नये याची दक्षता कुठेतरी घेणं गरजेचं आहे. म्हणून मी सर्व मिरज शहरातील तमाम तरुणांना विनंती करतो की आपण आज कॉलेज स्टुडंट असाल, दंगल वगैरे ज्या गोष् गोष्टी होतात त्याच्यामुळं एक पिढी आणि येणारी दुसरी पिढी आणि आपल्या कुटुंबाचं फार प्रमाणामध्ये नुकसान होतं. ते नुकसान कुठेतरी आपण टाळूया आणि हा शहराचा आपल्या परंपरा जी सर्व समाज एकत्र येऊन परंपरा जी आजपर्यंत आपण सर्व सण साजरे केलो एकत्र येऊन, ती परंपरा कुठेतरी जपूया आणि परम.
मी Pranil Gilda, S D P O Miraj. आज मिरज शहर पोलीस स्टेशन येथे मिरज शहरचे पोलीस निरीक्षक श्री सुगावकर साहेब, त्यासोबत त्यांचे सर्व स्टाफ, अंमलदार यांच्या उपस्थितीत आम्ही शांतता समितीची बैठक घेतली. सध्याच्या चालू घडामोडींच्या अनुषंगाने शांतता समिती सदस्यांना सर्व सूचना देण्यात आल्या. त्या अनुषंगाने मिरज शहरामध्ये शांतता व सुव्यवस्था कायम आणि अबाधित राहावी यासाठी विशेष करून सोशल मीडियाचा योग्य वापर करणे या अनुषंगाने जास्त सूचना देण्यात आल्या. अ, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे यामध्ये आश्वासित केलेले आहे. अ, त्यासोबतच जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री घुगे सर यांच्या मार्गदर्शक सूचना अन्वये आम्ही मिरज शहर पोलीस स्टेशन तसेच महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे रूट मार्चचे सुद्धा आज आयोजन केले आहे.